श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला सतरा जुलै रोजी बुधवारी आले आहे आषाढी एकादशी. या एकादशीला आपण सगळ्यात मोठी एकादश म्हणत असतो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत जात असतात, त्यामुळे या दिवसापासूनच चातुर्मासाला देखील प्रारंभ होत असतो. या दिवशीला या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, म्हणूनच या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असे म्हणून देखील ओळखतो. या दिवशी आपण उपवास तर करतच असतो. उपवास करताना काही नियम पाळायचे असतात, तर ते काय नियम आहेत या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्याशी याआधी शेअर केला आहे, या चॅनेलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या दिवशी आषाढी एकादशीला आपण काही उपाय देखील करायचे असतात. ते उपाय केल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. आषाढी एकादशीला तुम्ही एका झाडाला स्पर्श करायचा आहे. त्या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. तुमच्या नशिबात ज्या काही गोष्टी नाहीत त्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा, तुमची इच्छापूर्ती करणारा, मनोकामना पूर्ण करणारा असा हा उपाय आहे. धार्मिक शास्त्रामध्ये अशी बरीचशी झाडं आहेत की त्या झाडांची पूजा केल्यामुळे अतिशय फायदेशीर असतं. ती झाडं अतिशय शुभ मानली गेली आहेत आणि त्यांच्या त्यांची पूजा करणं देखील शुभ मानलं गेले आहे. अशा झाडांची जर आपण पूजा केली तर आपली इच्छापूर्ती होते, मनोकामना पूर्ण होतात. आपण सगळीच जण खूप कष्ट करत असतो. प्रत्येक वेळे कुठलंही काम असेल तर ते मनोभावे करत असतो. पण अशा काही वेळेला काय होतं, आपण कितीही कष्ट केले तरी त्याला आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे कष्टासोबतच जर आपण काही देवाची सेवा केली, काही उपाय केले तर आपल्या नशिबात ज्या काही गोष्टी नाहीत त्या देखील आपल्याला मिळतात. आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. जर तुम्ही आषाढी एकादशीला काही झाडांना स्पर्श केला तर तुमच्या देखील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल आणि कोणतं जरी तुमचं काम अपूर्ण राहिलं असेल तर ते पूर्ण होईल. तर कोणतं आहे ते झाड बघूयात. ते झाड आहे तुळस. सगळ्यात पहिलं आहे तुळस. कोणत्याही शुभ कार्यात या झाडाला अतिशय महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय पवित्र देखील मानलं गेलं आहे. तुळस जर आपल्या घरात असेल तर घरात आपल्या नकार नकारात्मकता राहत नाही. घरातील नकारात्मकता दूर होऊन जाते. घरात धनसंपन्नता वाढते. एकादशीला आपण तुळशीच्या झाडाला झाडाचे पूजन करायचे आहे. एकादशी दिवशी तुळशीचे देखील व्रत असते, त्यामुळे ज्या काही आपण सेवा करणार आहे त्या लांबूनच करायच्या आहेत, दुरून करायच्या आहेत.
तर काय आहेत त्या सेवा ते बघूयात. सुरुवातीला आपण काय करायचं आहे, हळदी कुंकू एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याचं स्वस्तिक आहे ते तुळशी वृंदावन वृंदावनवरती काढायचं आहे. वृंदावन नसेल तर कुंडीवरती काढलं तरी चालू शकेल. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. नंतर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर कुंडीला अक्षता व्हायच्या आहेत. हळदी कुंकू लावायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत आणि तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर प्रदक्षिणा घालायची आहेत. अकरा प्रदक्षिणा तुम्ही तुळशीभोवती घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालत हा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर आपला जो उजवा हात आहे तो वृंदावनाला लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तुळशीला स्पर्श करायचा नाही, वृंदावनाला स्पर्श करायचा आहे आणि नंतर आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. ही झालं तुळशीचं रोप. त्याच्यानंतर तुम्ही अजून एक झाड आहे, त्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. ते झाड म्हणजे केळीचं झाड आहे. भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असं हे झाड आहे. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला अतिशय शुभ मानलं गेलं आहे. भगवान विष्णूंचे प्रतीक म्हणून केळीच्या झाडाला मानलं गेलं आहे. या झाडाची जर आपण या दिवशी आषाढी एकादशी दिवशी पूजा केली तर आपली जी काही रखडलेली कामं आहेत, अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण होतात. आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती होते. म्हणून आषाढी एकादशी दिवशी तुम्ही केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तुम्ही केळीच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर अकरा प्रदक्षिणा देखील तुम्ही केळीच्या झाडाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना तोच मंत्र म्हणायचा आहे जो तुम्ही तुळशीच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. नंतर प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्ही उजवा हात केळीच्या झाडाला लावायचा आहे आणि आपली जी काही व्यक इच्छा आहे, अपूर्ण इच्छा जी असेल ती व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूंची प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने केळीच्या झाडाला देखील तुम्ही स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतरचं झाड आहे पिंपळाचं झाड. तुम्हाला तर माहीत आहे पिंपळाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं निवासस्थान म्हणजे पिंपळाचं झाड असतं. पिंपळाचं झाड देखील अतिशय शुभ मानलं गेलं आहे. तुमचे जे काही त्रास असतील, दोष असतील ते दूर करण्यासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी आषाढी एकादशी दिवशी देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन पा त्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. पण या जलामध्ये तुम्ही काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग ते जल जल तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नंतर हळदी कुंकू अर्पण करून वाहून नंतर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या झाडाला देखील तुम्ही अकरा वेळा प्रदक्षिणा अकरा वेळा घाला किंवा एकशे आठ वेळा घाला, तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढ्या प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि या प्रदक्षिणा घालताना एक मंत्र जपायचा आहे, तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा पद्धतीने मंत्र जपून तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची मनातली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. पिंपळाच्या झाडाला देखील तुम्ही पूजा केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. भगवान विष्णूंची कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. अशा पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीला या झाडांना स्पर्श करायचा आहे, त्यांचे पूजन करायचे आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यामुळे तुमच्या नशिबात ज्या काही गोष्टी नसतील त्या मिळतील, तुम्हाला सुखसमृद्धी लाभेल, लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावरती होईल. घरात पैशाच्या ज्या काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील त्या दूर होतील. अशा पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीला हा उपाय करून बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.